नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. मातृत्व भाग 1. तिच्या खांद्यावर मान टाकून ते इवलसं जीव शांतपणे विसावलं होतं. तेवढ्यात बेल वाजली. हो आले. ती बेडवरून तशीच लगबगीने उतरली आणि तिनं दार उघडलं. अरे ही झोपली का? सॉरी, आज मला यायला उशीर झाला. द्या नेते मी तिला, मिसेस जगताप म्हणाले. हो हो, आता झोपली ती. कुठे? आणि आत तर या, कपभर चहा घेऊन जा, ती म्हणाली. नाही, नको नको, आधीच उशीर झालाय, स्वयंपाकाची तयारी करायला हवी. हिचे बाबा येतील इतक्यात. येते, असं म्हणत त्यांनी तन्वीला तिच्याकडून घेतलं. थांबा, मी तिचे बास्केट आणते, असं म्हणताच ती आत जायला वळली. अहो नको नको, राहू दे, तसंही हल्ली आमच्याकडे फक्त ती रात्री झोपायलाच येते, नाही तर दिवसभर तसंही इथेच असते. सकाळी पोचवेन आणून. बरं येते, त्या म्हणाल्या. होंकार देत त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिले. आपल्या आईच्या खांद्यावर विसावलेलं ते इवलूसं तोंड डोळ्याआड होईपर्यंत ती त्या दिशेने बघत होती. भरल्या डोळ्यांनी ती आज आत आली. दार लावून घेतला आणि आतल्या दिशेला वळली. आतापर्यंत तन्वीच्या बाललीलांनी गजबजलेल्या घरात या क्षणाचं सुनपण तिला खायला उठत होतं. ती खोलीत आली, बेडजवळ बसली आणि कधीपासून रोखून धरलेला हुंदका बाहेर आला. असे कितीतरी हुंदके या चार भिंतीत विसवले होते. ती तशीच बसून राहिली आणि डोळ्यातून असंख्य आसवं वाहत राहिले. रात्रीचे 9 वाजले होते. घरात अंधार झाला होता, पण त्याचंही तिला भान नव्हतं. तो आत आला. त्याने हॉल आणि किचनमधले लाईट्स पेटवले आणि बेडरूमच्या दिशेने गेला. लगत तिथे जमिनीवर बेड लगत बसलेली गौरी त्याला दिसली. तो तिच्या जवळ पोहोचला, खाली बसला तशी ती त्याच्या कुशीत शिरली. त्यालाही क्षणभर काही सुचेना. ती आवेगाने थरथरत होती. तरीही त्याने स्वतःला सावरत कसाबसा बोलायचा प्रयत्न केला, कारण आता त्याला धीर सोडून चालणार नव्हता. त्याने अलगद तिच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाली, ए वेडाबाई, अशी रडतेस काय? कोणी काही बोललं का? नाही, ती लहान मुलीसारखी निरागसपणे म्हणाली. मग काय झालं सांगशील का? तू सांगितल्याशिवाय कसं कळेल बरं मला? तो तिला समजावत म्हणाला. ती एव्हाना शांत झाली होती. त्याने तिला उठवलं आणि उशी पाठी ठेवून तिला बसवलं आणि तोही शेजारी बसला. गिरीश, एक विचारू? तिने विचारलं. हो विचार ना. तो म्हणाला, तू माझं नाव गौरी का ठेवलंयस? अगं माझं नाव गिरीश म्हणजे शंकर. तेच गुण हे माझ्यात आहेत. शीघ्रकोपी, तसा चटकन कुणावरही विश्वास ठेवणारा. आई लहानपणापासून म्हणायची, तुला सांभाळायला गौराईच हवी. तेव्हा काहीही ते कळायचं नाही, पण ज्या दिवशी तुला पाहिलं ना त्या दिवशी क्षणार्धात त्या शब्दाचा अर्थ उमगला आणि वाटून गेलं, हीच माझी गौराई. म्हणून मी तुझं नाव गौरी ठेवलं. समजलं का वेडू? त्याने ते गोड स्पष्टीकरण दिलं.
अरे पण गौराई का फक्त शंकराला सांभाळायला असते का? शिवाला आणि शक्ती पूर्णत्वास नेते, पण इथे मी तर स्वतः अपूर्ण आहे. तुला काय पूर्ण करणार? ती रडवेल्या स्वरात म्हणाली. अगं तू असं काय विचार करतेस? आपण प्रयत्न करतोय ना, आणि डॉक्टर्स पण म्हणालेत ना, उशिरा का होईना पण होप्स आहेत. आणि हा वेडा विचार मनातून काढून टाक. तू आयुष्यात येताच मला पूर्णत्व प्राप्त झालं. थोडा धीर धरावा लागेल ना राणी. किती किती धीर धरू सांग ना. किती थोडकी नाही, 5-5 वर्ष थांबली आहे रे. आता नाही धीर धरवत. लग्न झाल्यानंतर 2-3 वर्षे सगळे पिच्छा पुरवायचे, अगदी तुझ्या मामा मामीपासून ते माझ्या मावशी आत्यापर्यंत. आणि आज गेल्या 2 वर्षात यातलं कोणीतरी फिरकलंय का आपल्याकडे? साधा फॅमिली गेट टुगेदरमधूनही वगळलं जातं आपल्याला. चुकून माकून भेटलो तर नजर बोचते रे सगळ्यांची. माझी माणसं, माझ्या सख्या वहिनी तिच्या बाळाला हात लावू देत नाही रे. वांजोटी म्हणून वाळीत टाकलं मला, आणि माझ्याकडून तुला सुद्धा विनाकारण भोगावं लागतं. नाही आता सहन होत नाही. तिचा बांध आज फुटला होता. ती कितीतरी वेळ गिरीशच्या कुशीत रडत होती. तो तिला हतबल होता, तोही हतबल होता. किती आणि काय समजावणार होता तो तिला? त्याला आठवत होतं तो 5 वर्षापासूनचा जीवघेणा प्रवास. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.